माझं नाव गव्हाणे सुमित शशिकांत. आपल्या तालुक्याचे आमदार बबनदादा Pachpute, गाव घुटेवाडी. आमच्या गावामध्ये जवळजवळ आंबोरमाळा येथे 2 बांधाऱ्याचे कामं केले, तरी त्यासाठी 60 लाखापर्यंत निधी आला. परत नंतर परत आंबोरमाळ्यामध्येच एक बांधारा आला, त्याला पण 20 लाख रुपये निधी आला व पाण्यासाठी पण जवळपास 70 ते 80 लाखाचा निधी जमा झालेला आहे. पाणी पण चालू आहे सध्या. आणि इथं आता मशानभूमीचं बी काम आलेलं आहे, त्याच्यासाठी बी 10 लाखाचा निधी दिलेला आहे, त्याचं बी आता काम चालू करायचं आहे. व्यायामाचं बी आलेलं आहे, बरंचसं साहित्य आलेलं आहे. बंधाऱ्यामुळे पाण्याचे जरा हे झालं, बोरला आणि त्याला विहिरीला फरक पडला ना.
तसंच हे पेविंग ब्लॉक असतील, या मंदिराचे पेविंग ब्लॉक असतील, मंदिराचे दोन्ही मंदिराचे सभामंडप, मला वाटतं अंदाजे याची रक्कम 15 ते 16 लाख रुपयाच्या आसपास आहे. हे कामंसुद्धा दादांच्या माध्यमातून झालेले आहेत.
पाणी आडवा पाणी जिरवाचे कामं चांगल्या पद्धतीने झाल्यामुळं आज आमच्या वाडीमध्ये सगळं सुजलाम सुफलाम घुटेवाडी झाली आहे.